सर्वांना सहभागी होण्याची समान संधी असणारं कीर्तन कलियुगातील अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. वारकरी संप्रदायात कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. स्त्रियांना समानतेचा दर्जा आणि माऊलीच्या रूपात पाहिलं जातं असं प्रतिपादन बाबा महाराज सातारकर यांनी केलं. खासदार धनंजय महाडिक यांच्या निवडणुकीच्या रथाचं सारथ्य कृष्णरूपी जनता करत असल्यानं त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे असे उद्गार काढून परमपूज्य बाबा महाराज सातारकर यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्या येत्या लोकसभेतील विजयावर एक प्रकारे शिक्कामोर्तबच केलं. शिवाजी स्टेडियम इथं आयोजित वारकरी महामेळाव्यात ते बोलत होते.
खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारातून शिवाजी स्टेडियम इथं वारकरी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ प्रदान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी श्री गुरु बाळासो देहूकर, भानुदास यादव महाराज, भाऊसाहेब पाटील महाराज, डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख महाराज, देवव्रत वासकर महाराज यांना वारकरी जीवनगौरव पुरस्कारानं खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. गोकुळचे ज्येष्ठ संचालक अरुण नरके, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा झाला. दरम्यान खासदार धनंजय महाडिक यांनी बोलताना ही संत मंडळी समाज सुधारण्याचं काम करतायत. संस्कारशील समाज घडवण्यासाठी संत मंडळींनी दिलेल्या योगदानामुळेच भारतात जगाच्या तुलनेत गुन्हेगारीचं प्रमाण कमी आहे, असं खासदार धनंजय महाडिक यांनी नमूद केलं. आपणही गावागावात ज्ञानेश्वरी ग्रंथ वाटप करण्याबरोबरच गावांसाठी वाचनालय, पुस्तकं, व्यायामशाळा देण्याचा प्रयत्न केलाय, असं खासदार महाडिक यांनी सांगितलं. लोकसभेच्या निवडणुकीसाठी जनतेनं आपल्याला आशीर्वाद द्यावेत आणि माझ्या निवडणुकीच्या रथाचं सारथ्य करावं, अशी भावनिक साथ खासदार महाडिक यांनी घातली.
ते महाभारताचं युद्ध कृष्णामुळं कशा पद्धतीने जिंकलं याची आपल्याला जाणीव आहे. कृष्ण नेहमी सत्याच्या बाजूने असतो, कृष्ण नेहमी नीती आणि नियतीच्या बाजूने असतो. आणि म्हणून माझं सुद्धा युद्ध आता महिन्या 2 महिन्यामध्ये येणार आहे. माझी लढाई 2 महिन्यामध्ये आहे. मी इथं उपस्थित असणाऱ्या सर्व कृष्णरूपी लोकांना विनंती करणार आहे की आपल्या सगळ्यांचं आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचा आणि माझ्या रथाचं सारथ्य आपण करावं. माझा विजय निश्चित आहे.
बाळासो देहूकर महाराज यांनी धर्म, नीती आणि सत्याच्या बाजूने असणाऱ्या खासदार धनंजय महाडिक यांना जनता जनार्दनाचा आशीर्वाद असल्यामुळं त्यांचा येणाऱ्या निवडणुकीत विजय निश्चित असल्याचं नमूद केलं.
तर स्वतः भगवंतानीच गीतेमध्ये जे सांगत असताना त्या भगवद्गीतेचा समारोप करत असताना संजयाच्या मुखातून असे उद्गार बाहेर पडलेले आहेत, यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जनता जनार्दनासारखे श्रीकृष्ण जर आपल्या रथाचे सारथ्य करीत असतील आणि आपण त्या ठिकाणी धनुर्धारी सव्यसाची अर्जुनाची भूमिका जर निभावत असाल तर आपला निश्चित विजय त्या ठिकाणी आहे हे सांगण्याची गरजच नाही.
पसायदान होऊन बाबा महाराज सातारकर यांच्या कीर्तनाला सुरुवात झाली. सफेद टोपी, धोतर, सदरा परिधान केलेले वारकरी टाळ मृदुंगाच्या निनादात विठोबा रुक्माईचा गजर करत डोलत होते. खासदार धनंजय महाडिक यांनी बाबा महाराज सातारकर यांना तर सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी भगवतीताई महाराज यांना शाल आणि पुष्पहार अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घेतला. ज्ञान आणि भक्तीचा समन्वय कीर्तनातून साधला जातो. संप्रदायाच्या माध्यमातून देव म्हणजे काय याची जाणीव होते. विठ्ठल भक्तीच्या उपासनेनं मनाला शांती लाभते असं बाबा महाराज यांनी नमूद केलं. आपल्याला न पटणारी गोष्ट एखाद्यानं केली तर प्रथा पाळली नाही अशी ओरड केली जाते, पण ज्यानं जी गोष्ट केली ती त्याच्या दृष्टीनं प्रथाच असते. अतिरेक्यांना मारून प्रश्न सुटणार नाही, तर अतिरेकी वृत्ती संपवण्यासाठी प्रयत्न गरजेचे आहेत असं त्यांनी सांगितलं. वारकरी संप्रदायात स्त्रियांना समानतेचा दर्जा देऊन माऊलीच्या रूपात पाहिलं जातं आणि संतांच्या विचारातून क्रांती घडल्याचं बाबा महाराज सातारकर यांनी नमूद केलं. Kolhapur आत खासदार धनंजय महाडिक यांच्या निवडणुकीच्या रथाचं सारथ्य कृष्णरूपी जनता करतेय. पांडवांचं सैन्य धनंजय महाडिक यांच्या बाजूने असल्यानं त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे असे उद्गार काढून बाबा महाराज सातारकर यांनी येत्या निवडणुकीत धनंजय महाडिक यांच्या विजयावर एक प्रकारे शिक्कामोर्तब केलं. कीर्तन सोहळ्याप्रसंगी बाबा महाराज सातारकर यांना चिन्मय महाराज आणि भगवतीताई महाराज यांनी साथ दिली. यावेळी धारवाडकर गुरुजी, बाळासाहेब पाटील महाराज, नवनाथ गडगे महाराज, लाला महाराज, कृष्णराज आहिरे महाराज, निवृत्ती पाटील महाराज, श्रीधर सुतार महाराज, चांदेकर माऊली, दिनकर पाटील महाराज, भानुदास महाराज यांच्या पत्नी अश्विनी यादव, जलसंपदा विभागाचे माजी सचिव एकनाथ पाटील, प्रियांका सुभेदार यांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमाचं संयोजन जगन्नाथ महाराज पाटील, महादेव यादव महाराज यांनी उत्तमरित्या केलं. यावेळी मंगल महाडिक, शकुंतला महाडिक, स्वरूप महाडिक, नगरसेविका रुपाराणी निकम, नगरसेवक सत्यजित कदम, किरण नकाते, माजी नगरसेवक सुहास लटोरे, संग्राम निकम यांच्यासह मान्यवर आणि वारकरी संप्रदायातील भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.